मुख्यमंत्री शिंदेंचं ठरलं, मुख्यमंत्री शिंदेंनी ठरवलं किंवा मुख्यमंत्री शिंदेंचे हे भिडू लोकसभेच्या मैदानात उतरणार, अशा अनेक गोष्टी इथून पुढे तुमच्या कानावर येत राहतील. म्हणून म्हटलं धुरळाने तरी मागे का राहावं? म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेल्या शिवसेनेचे असे कोणते आणि किती उमेदवार आहेत जे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत उतरणार आहेत, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी निकिता लोकरे आणि धुरळामध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आमच्या धुरळा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, ज्यामुळे आमचे नवीन व्हिडिओ आणि ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. विषयाच्या सुरुवातीला दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेमध्ये काय घडलं होतं ते जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. दोन हजार एकोणीस ची लोकसभा निवडणूक शिवसेना आणि भाजप युतीमध्ये लढले होते. मुख्य लढत भाजप शिवसेना युती विरुद्ध काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी अशी झाली होती. निकाल काय लागला तर राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजपला तेवीस, शिवसेनेला अठरा, राष्ट्रवादी काँग्रेसला पाच, तर काँग्रेस आणि एम I am ला प्रत्येकी एक जागा जिंकता आली. शिवसेनेने महाराष्ट्रातून ज्या अठरा जागा जिंकल्या होत्या त्यात आता दोन गट झालेत. अर्धे खासदार उद्धव ठाकरेंकडे तर अर्धे खासदार एकनाथ शिंदेकडे आहेत. तसं पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे खासदारांची संख्या सर्वाधिक आहे. श्रीकांत शिंदे, राहुल शेवाळे, हेमंत पाटील, प्रतापराव जाधव, कृपाल तुमाणे, भावना गवळी, श्रीरंग बारणे, संजय मंडलिक, धैर्यशील माने, सदाशिव लोखंडे, हेमंत गोडसे, राजेंद्र गावित, गजानन कीर्तीकर असे एकूण तेरा खासदार एकनाथ शिंदे गटात आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा पहिला डाव हाच असणार की आगामी म्हणजेच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये याच उमेदवारांना पुन्हा मैदानात उतरवायचं. या उमेदवारांचा विरोधक कोण असणार तर शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना. पण थांबा, गडबड करू नका. या खासदारांचा आणखी एक विरोधक असू शकतो, तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. कारण भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशी महायुती जरी असली तरी दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवारांसोबत असलेले खासदार किंवा उमेदवार एकनाथ शिंदेच्या उमेदवारांच्या विरोधात लढले होते. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या जागांचं वाटप महायुतीमध्ये कसं होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकसभेच्या जागा वाटपाचं टेन्शन जसं महाविकास आघाडीमध्ये आहे तसंच टेन्शन महायुतीमध्ये देखील आहे, हे इथे समजून येईल. आतापर्यंत नेत्यांनी केलेल्या विधानानुसार महायुतीचं जागा वाटपाचं गणित कसं असेल तर भाजपला पंचवीस, शिंदेच्या शिवसेनेला पंधरा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आठ. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अजित पवार गटाला एवढ्या कमी जागा का? तर अजित पवार यांनीच एकदा म्हटलं होतं की दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीने जेवढ्या जागा ज्या मतदारसंघातून जिंकल्या आहेत त्या आमच्या म्हणजेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला मिळायला हव्यात. त्यामुळे दोन हजार एकोणीस नुसार राष्ट्रवादीने चोवीस पैकी फक्त पाच जागा जिंकल्या होत्या. मात्र महायुतीमध्ये अजित पवारांना आठ जागांवर समाधान मानावं लागण्याची शक्यता आहे. असो, अजित पवारांपेक्षा मोठा प्रश्न असा आहे की भाजपाची बार्गेनिंग पॉवर एवढी मोठी असताना भाजपा फक्त पंचवीस जागांवर समाधान मानेल का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या धुरळा या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.